लडाखमधील गलवानच्या चारबाग भागात एक मोठा अपघात झालाय. लष्कराच्या वाहनांवर मोठा दगड कोसळला असून दोन अधिकारी शहीद झाले, तर तीन अधिकारी गंभीर जखमी झाले. जखमींना विमानानं हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यात आलंय. जखमींमध्ये दोन मेजर आणि एक कॅप्टनचा समावेश आहे. सैनिकांचा ताफा दुर्बुक ते चोंगटास येथे प्रशिक्षणासाठी जात असताना ही दुर्घटना घडली. एका राष्ट्रीय वृत्तवाहिनीनं याबाबत वृत्त दिले असून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी अकरा बर तीसच्या सुमारास हा अपघात घडला. लष्कराच्या वाहनांचा ताफा दुर्बुक ते चोंगटासकडे जात होता. त्यावेळी अचानक दरड कोसळली. यामध्ये चौदा सिंध हॉर्सचे लेफ्टनंट कर्नल मनकोटिया आणि दलजीत सिंग शहीद झाले, तर मेजर मयंक शुभम, मेजर अमित दीक्षित आणि कॅप्टन गौरव जखमी झाले आहेत. Bureau news, Kokanshahi.